नमस्कार मंडळी, ही भाजी करायला इतकी सोपी आहे कारण त्यात साहित्य खूप कमी जातं आणि तरीसुद्धा भरपूर टेस्टी बनते. एकदा केलीत ना तुमच्या घरामध्ये तुम्ही आठवड्यातून दोन वेळा तर नक्कीच करून खाल आणि हाताचा दिवसभर सुगंध जाणार नाही. चला तर मग करूया. तर त्यासाठी मी हे सफेद वाटाणे एक वाटी घेतली आहे, ते धुवून मीठ टाकून उकळून घेतलेले आहेत. आता दोन मोठे मोठे साईजचे कांदे घेतले आहेत आणि ते बारीक चिरले आहेत. आता फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये फक्त राई टाकली आहे आणि घरातले गरम मसाले टाकलेले आहेत. जे घरामध्ये होते ते सगळेच टाकलेत. त्यात कढीपत्त्याची फोडणी दिली आहे, कांदा टाकलेला आहे, टॅमॅटोसुद्धा परतून घेतला आहे. आता त्याच्यात थोडीशी हिंग टाकली आहे. तोपर्यंत अर्धा वाटी सुकं खोबरं, लसूण, आलं, धणे आणि जिरे, थोडीशी कोथिंबीर वाटून घेतली आहे. जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. घरगुती तिखट, हिंग, हळद इतकंच मसाल्यामध्ये परतलेलं आहे. आणि आपण जो जाडसर मसाला वाटला होता ना तो आता याच्यामध्ये टाकून मी परतून घेतला आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आता उकळलेले वाटाणे त्यात सोडून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं, जितकं आपल्याला हवं आहे तितकं. आता भांडं थोडंसं लहान वाटत होतं म्हणून मी कुकरमध्ये ते शिफ्ट केलं आहे. त्याच्यामध्ये परत एकदा कोथिंबीर टाकली आणि एक शिटी करून घेतली. थोडीशी वरून कोथिंबीर आणि कसुरी मेथीसुद्धा टाकली आणि एक शिट्टी करून घेतली. झाली आपली आमटी तयार. ही आमटी पटकन बनते पण खूप टेस्टी लागते. नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपला लाडवांचा बिझनेस आहे, त्याच्यामध्ये मी हे देशी गाईचं तूप वापरते, म्हणजे शुद्ध देशी गाईचं तूपच वापरते. आता लाडू कोणते कोणते, तर डिंक, मेथी, ड्रायफ्रूट आणि हिरव्या मुगाचे लाडू मिळतात. त्याचबरोबर शेंगदाणा लाडूसोबत ड्रायफ्रूट लाडू मिक्स असे सुद्धा मिळतात. जर तुम्हाला पण हे लाडू मागवायचे असतील ना तर वर स्क्रीनवर नंबर दिला आहे ना, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि प्लीज कॉल करू नका, कारण की आम्ही खूप बिझी असतो. तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज केलात तर तो उचलायला कदाचित वेळ लागेल, पण मेसेजला तुम्हाला उत्तर नक्कीच मिळेल, कारण की आम्हाला खरंच वेळ नाही आहे. कारण दिवसाला आपल्याला शंभर किलो लाडूंची ऑर्डर असते आणि शंभर किलो लाडू रोजच्या रोज डिस्पॅच होत असतात म्हणून. चला तर मग बाय.